नमस्कार, मी प्राध्यापक Tukaram Bundhe. तर आपण लाईफमध्ये बरेचसे प्रोग्राम अटेंड करतो की आपण बरेचसे प्रोग्राम बघतो आणि या प्रोग्राम जबाबदारी एका व्यक्तीवरती असते, ज्याला आपण सूत्रसंचालक किंवा अँकर सांगतोय. आणि या अँकरचा रोल प्रोग्राममध्ये सगळ्यात महत्वाचा असतो. जर समजा अँकर चांगला असेल तर प्रोग्राम खूप चांगल्या प्रकारे पार पडतो आणि जर समजा अँकरचे अँकरिंग बकवास असेल तर समजायचं प्रोग्राम बकवास असेल. तर जर तुम्हाला सुद्धा अँकरिंगची आवड असेल किंवा प्रोग्रामची आवड असेल तर आपण या ठिकाणी थोडक्यात ऐकून घेऊया की आपण प्रोग्रामची सुरुवात किंवा जे अँकरिंग आहे ते आपण कशा प्रकारे करू शकतो. प्रोग्रामची सुरुवात करायची असेल तर आपण या प्रकारे करू शकतो. स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम, स्वागतम सुस्वागतम सहर्ष स्वागतम, अथ स्वागतम नित्य स्वागतम, आनंदी आनंद मंगलम, असे आपण त्या कार्यक्रमाची सुरुवात करू शकतो. आणि जे सुद्धा पाहुणे असतील त्या पाहुणे स्वागत करण्यासाठी आपण एक लाईन सांगू शकतो. खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, जाने कब कौन जिंदगी का हिस्सा बन जाता है. खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, जाने कब कौन जिंदगी का हिस्सा बन जाता है. कुछ खास लोग मिल जाते हैं जिंदगी में, कुछ खास लोग मिल जाते हैं जिंदगी में, जिनसे कभी ना बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. आणि जर समजा प्रोग्राम तुमचा मोटिवेशनल वाला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जे काही मोटिवेशनल कोट्स आणि यूज करू शकता, जसे की मंजिल उन्हीं को मिलती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है. यूं पंख होने से कुछ नहीं होता, यूं पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. किंवा तुम्ही सांगू शकता, मंजिल मिले या ना मिले, मंजिल मिले या ना मिले, ये तो मुकद्दर की बात है. मंजिल मिले या ना मिले, ये तो मुकद्दर की बात है, मगर हम कोशिश भी ना करें, ये तो गलत बात है. किंवा थोडंसं हिंदी आपण जर बघायला गेलं, आपण सांगू शकतो, सपने वो नहीं होते जो रात में आते हैं, सपने वो नहीं होते जो रात में आते हैं, सपने तो वो होते हैं जो हमें सोने नहीं देते. तर नक्की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि युट्यूबला माझं Tukaram Bundhe official channel आहे, त्याला प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या एका मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. Thank you, God bless you.